नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक झाली, निकालही आला, आता विधानसभेचे वेधही लागलेले आहेत, पण लोकसभेचं कवित्व काही थांबताना दिसत नाही. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मतमोजणीच्या वेळेला जी काही घडल्याचं सांगितलं जात आहे त्यामुळं उद्धव ठाकरे गटाचे लोकप्रिय असणारे आणि विक्रमी मतांनी निवडून आलेले खासदार ओमराजे निंबाळकर हे आता अडचणीत येताना दिसत आहेत. निवडणूक आयोगाच्या आदेशामुळं शिवसेना उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील म्हणजे जे आमदार आहेत ते, यांच्यासह त्यांचे दोन अंगरक्षक अशा एकूण चार जणांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश निवडणूक आयोगाकडूनच देण्यात आले आहेत. मतमोजणी केंद्रात अंगरक्षकासह प्रवेश केल्यामुळं आचारसंहिताचा भंग झाल्याची तक्रार राष्ट्रवादीच्या म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटील यांनी केली होती. अर्चना पाटील यांचा जोरदार पराभव झाला आहे. त्यांनी ही तक्रार केल्यानंतर आता ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश थेट निवडणूक आयोगाकडून देण्यात आले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश निवडणूक आयोगाकडून देण्यात आले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुन्हा नोंद करण्याचे हे आदेश दिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार अर्चना पाटील यांनी ओमराजे आणि आमदार कैलास पाटील यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाची लेखी तक्रार केली होती. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी चौकशी करून अहवाल सादर केला. त्यानंतर निवडणूक आयोगाकडून या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. राष्ट्रवादीचे उमेदवार अर्चना पाटील यांनी त्यांचे उमेदवार प्रतिनिधी रेवणसिद्ध लामतुरे यांच्या माध्यमातून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने सी सी टी व्ही तपासून अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना दिले होते. त्यात मतमोजणी केंद्रात आमदार कैलास पाटील आणि उमेदवार ओमराजे निंबाळकर हे नियमाला डावलून अंगरक्षकासह वावर करताना दिसून आले. त्यावरून आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे हे आदेश देण्यात आलेले आहेत. यामुळं आता खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या अडचणीत तर वाढ होण्याची शक्यता आहे. अर्थात ओमराजे निंबाळकर अशा कुठल्याही प्रकाराला न घाबरणारे नेते आहेत हे उभ्या जनतेला माहिती आहे. ते अगदी निर्भीड आहेत, रोखठोक आहेत. असं पाहूया पुढं काय होईल ते. मित्रांनो, तोपर्यंत आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.